का रुसली माझ्या एवढी? अ आत्ताच्या पोरांना थोडं बोललं की राग येतो.
येतो.
काय झालं एवढं रुसायला?
कळतं.
बारक्या पोरांना काय हाणायचंच नाही का? लय मोठी झाली काय तू?
हो, झाली या.
<laughs> आगाऊ बी लय झाली तू. वाटतं का तुला? लय रगीले म्हणून वाटतं का तुला? नाही वाटत? यू कशी बघती बाबा, ब्याव वाटतंय मला तुझं. <laughs> नाही बाबा, रडू नको. <laughs> रडताना लय घाल दिसती बाई तू, अशीच चांगली दिसती रुसलेली. बरं, काय काय खायचंय सांग.
नको काय.
बरं, नको खाऊ. मी मग खेळू का आता? तुला खेळायचंय? रुसकी.